घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. लक्ष्मी टाकळी येथील जगदंब क्रिकेट क्लबच्या वतीने आमदार चषक एकदिवसीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 9 मार्च रोजी येथील अण्णाभाऊ साठे प्रशालेच्या मैदानात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन झाले. या स्पर्धेसाठी 12,100, 8,100, 5,100, 3,100, 2,100 तसेच 5,000ची विशेष बक्षिसं देण्यात येणार आहेत. आमदार चषक या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार समाधान आवताडे, माजी सरपंच बापूसाहेब कदम, सामाजिक कार्यकर्ते माऊली देशमुख, समाजसेवक संतोष डोंगरे, उद्योजक प्रसाद जाधव, समाजसेवक चैतन्य आदमाणे, उद्योजक डॉक्टर वैभव कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य सूर्यकांत भोसले, पैलवान पांडुरंग शिंदे, शुभम भोसले, अक्षय मुळे, डॉक्टर मिलिंद नकाते, धनंजय पाटील, रोहन मिसाळ, अनिकेत जगदाळे, राहुल गवळी, दशरथ पवार, ज्येष्ठ ग्रामस्थ माणिक सय्यद आदी मान्यवर. स्पर्धेत क्रिकेट सहभागी संघाचे खेळाडू व क्रिकेट प्रेमी उपस्थित होते. खेळामुळे मन आणि शरीर सदृढ होते, त्यामुळे तरुणांनी मैदानी खेळ खेळावेत असे उद्गार आमदार समाधान आवताडे यांनी उद्घाटन प्रसंगी काढले.
आज या ठिकाणी टाकळीच्या प्लॉट भागामध्ये सर्व आमच्या युवक मित्रांनी या निमित्तानं आमदार चषक हा आजचा सामना या ठिकाणी क्रिकेटचा या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे खेळामुळे शरीर प्रकृती असेल, मानसिकता असेल, माइंड असेल, सगळं चांगल्या पद्धतीचं राहतं. त्यामुळं शरीराचा व्यायाम होतो. तर अशा प्रकारचे खेळ, क्रिकेट असेल, कुस्ती असेल किंवा अन्य खेळ असतील, तर याच्या स्पर्धा असतील, तर हे वारंवार या निमित्तानं सर्व युवक मित्र आमचे घेतच असतात आणि घ्याव्यात. आजच्या या आमच्या सर्व युवकांना आजच्या आमदार चषकच्या या क्रिकेटच्या सामन्याला मी मनापासून शुभेच्छा देतो.